नांदेडच्या आपण या ट्रॅकवर आलेलो आहो आणि या ट्रॅकवर आपल्याला असं दिसत आहे की या ठिकाणी इंग्लिश मीडियम स्कूल आहे आणि यापूर्वी इथं जे सुदर्शन नगरी होती मित्रांनो, ती या दोन भागामध्ये आपल्याला डिवाइड झालेली दिसते. या उजव्या साईडला एक भाग आहे आणि हा इथं आपण पाहतो की डाव्या साईडला एक भाग आहे. यामध्ये सर्वसामान्य नवीन नगर झाल्यामुळं यामध्ये कर्मचारी वर्ग व सर्वसामान्य वर्ग हा या ठिकाणी नैसर्गिक वातावरणात हे नगर या ठिकाणी वसलं होतं. काही लोकांचं यामध्ये पूर्ण घर गेलं, परंतु काही लोकांचं एकच रूम गेली, तीन रूम बाकी आहेत असंही झालेलं आहे. आणि या ठिकाणी जो मोबदला पाहिजे होता तो मोबदला पाहिजे त्या प्रमाणामध्ये येथील म्हणजे वस्तीवाल्यांना मिळालेला नाही असं आपल्या नजरेत येतं. तर मग या ठिकाणी जे आपले घर गेल्यानंतर काही घरं आपण बघू शकतो की या ठिकाणी टिनाचे असलेले आपल्याला इथं दिसत आहेत. म्हणून रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी याचा एकंदरीत या सर्वसामान्य जनतेचा म्हणजे जो त्यांना मोबदला मिळाला आहे तर तो म्हणजे त्यामध्ये ते खरोखर समाधानी आहेत का, ते समाधानी नाही आहेत, तर त्यांना योग्य तो मोबदला आणि त्यांचं योग्य ते पुनर्वसन या दिग्रस नगरीमध्ये व्हावं. नवीन झालेलं हे दिग्रस नगरी होतं, <clears throat> म्हणजे ट्रेन येणं ही चांगली गोष्ट आहे, विकासासाठी आवश्यक आहे. परंतु हे जे विस्थापितांचे जे प्रश्न आहे, पुनर्वसन होत असताना आपण पाहतो की अनेक अडचणी असतात, स्वतःचं घर आपल्याला सोडावं लागतं, तर याचा योग्य तो मार्ग या माध्यमातून निघावा हीच आपली रेल्वे मंत्र्यांना विनंती राहील. धन्यवाद.